नावाची बिमारी एवढी मोठी आहे की माणूस या बिमारीमुळे मोठ्यातली मोठी चूक करून बसतो. जीवनामध्ये हमेशा संशयापासून दूर राहावं. कधीच माणसाने संशय करू नये. शांतपणे विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. कधी कधी आपण चुकीच्या ठिकाणी चुकीचा गैरसमज करून संशय घेऊन फार मोठमोठं आपल्या हाताने नुकसान करून घेतो आपल्या जीवनाचं. सतीही या ठिकाणी सतीच्या मनामध्ये संदेह आलेला आहे आणि जे सर्व जगाचे परीक्षक आहेत ना, त्या रामाची परीक्षा घ्यायला निघाली आहे. सतीनं या ठिकाणी फार मोठी चूक केलेली आहे, म्हणून भोलेनाथांचं मन थोडं उदास झालंय. पण काय करणार, जगामध्ये एकमेव अशी व्यक्ती आहे ती म्हणजे पत्नी, जी कधीही जर एखादी गोष्ट मनात हट्ट करून बसली ना, बायको नवऱ्याचं ऐकतच नाही. जर एखादी गोष्ट पत्नीच्या मनात बसली तर नवऱ्याने कितीही समजावून सांगा. जिथं भगवान शंकरांनी हात टेकले सतीच्या समोर, सतीनं शेवट ऐकलं नाही आणि परीक्षा घ्यायला गेली. सती विचार करते आता परीक्षा कशी घ्यायची, तर सतीनं परीक्षा घेण्यासाठी सीताचा वेश धारण केला. ज्या सीतेचं हरण झालं ना, त्या सीतेचा वेश घेतला आणि रामप्रभूंच्या पुढं पुढं यायला लागली. रामप्रभूंनी पाहिलं पण तिला बोलले सुद्धा नाही, तरी सुद्धा सतीच्या लक्षात आलं नाही. सतीची बिमारी दूर करण्यासाठी भोलेनाथांनी त्या ठिकाणी सतीला प्रणाम केला, दोन्ही हात जोडून प्रणाम केला आणि स्वतःचा परिचय दिला. परिचयही कसा दिला? पित्यासहित परिचय दिला की मी दशरथ नंदन राम तुम्हाला प्रणाम करतो. आता एवढ्यावर तर सतीनं ओळखाय पाहिजे होतं की यांनी मला ओळखलंय, कारण कुठलाच नवरा बायकोच्या पाया पडत नसतो. इकडं पडतो का जेवळीमध्ये? नाही ना. नवरा बायकोच्या पाया पडत नाही, बायकोनं नवऱ्याच्या पाया पडावं. शास्त्र काय सांगतं? प्रत्येक पत्नीने आपल्या मालकाच्या पाया पडावं, हे शास्त्र सांगतं. पण नवऱ्याने बायकोच्या पाया पडत नसतात. आता काही काही बायका पाया पडायला मजबूर करतात, त्याला आता आपण काय करू शकत नाही, कारण जगातील प्रत्येक माणसाने त्यांच्या पत्नीला आयुष्यात एकदा तरी एक वाक्य बोललेलंच असतं, प्रत्येक माणसाने बरं का. इथं बसलेले तुम्ही सुद्धा प्रत्येक नवऱ्याने बायकोला जीवनामध्ये एकदा तरी एकांतामध्ये जरी बोललेलं असेल पण बोललेलं असतं. ते म्हणजे काय? तुझ्या पाया पडतो पण शांत बस. इथं बसलेले पुरुष तुम्ही जर बोललेले नसाल ना तर समोर या, तुमचा जाहीर सत्कार करते मी की तुम्ही असं बोललेले नाहीत बायकोला तर. आणि प्रत्येक बायकोनं नवऱ्याला आयुष्यात एक वाक्य बोललेलंच असतं, प्रत्येक बाईनं, इथं बसलेल्या तुम्ही स्त्रिया प्रत्येकीनं एकदा का होईना बोललेलं असतं, कोणाजवळ तरी, मैत्रिणीजवळ, शेजारच्या बाईजवळ, कुणाजवळ तरी.
काय म्हणतात महिला? आमचे हे फार भोळे आहेत म्हणतात. काय म्हणतात नवऱ्याला? आमचा नवरा फार भोळा आहे. प्रत्येक बाया नवऱ्याला भोळाच समजतात. आणि प्रत्येक माणसं कधीतरी जीवनामध्ये अशी वेळ येतेच की बायकोच्या पुढे झुकावं लागतं. पण हे शास्त्राच्या विरोधात आहे. शास्त्रामध्ये असा उल्लेख नाही नवऱ्याने बायकोच्या पाया पडू नये. पण या ठिकाणी रामप्रभूंनी प्रणाम केलाय सतीला, जी सीताच्या वेशामध्ये आहे. आणि त्यात पुन्हा परिचय दिलाय, वडिलांच्या नावासहित परिचय दिलाय की मी दशरथ नंदन राम तुम्हाला प्रणाम करतो, वडिलांच्या नावासहित. आता एखादा नवरा लग्नाच्या दहा वर्षानंतर तुम्हाला स्वतःचा परिचय सांगेल का की माझं नाव हे आहे, माझ्या बापाचं नाव हे आहे, माझ्या गावाचं नाव हे आहे, असं सांगेल का? अजिबात नाही, सांगणार नाही. सांगितलं तर तुम्हाला किती राग येईल. जर एखाद्या नवऱ्याने जरी परिचय दिला तर बायको भांडायला उठेल ना, तुम्ही काय मला वेडं समजताय का? दहा वर्ष झाली लग्नाला आणि तुम्ही आज तुमचं नाव सांगताय. आता सतीला आता तरी समजाय पाहिजे, हे माझ्या पाया पडत आहेत, स्वतःचा परिचय देत आहेत, याचा अर्थ यांनी मला ओळखले. तरी सुद्धा सीताच्याच वेशामध्ये रामप्रभूच्या समोर समोर फिरत आहे. तेव्हा रामप्रभूंनी शेवटचं एक त्या ठिकाणी इंजेक्शन दिले, म्हणजे औषध. रामप्रभू म्हणतात, माते तुम्ही अशा एकट्याच का वनामध्ये फिरताय? माझे प्रभू भोलेनाथ कुठं आहेत? जेव्हा असं स्पष्टपणेच विचारलं ना, मग सती घाबरली, यांनी मला ओळखले, लक्षात आलं. आणि सतीनं सीताचा वेश टाकून दिला, मूळ रूपात आली आणि घाबरून पळायला लागली. पण सती ज्या दिशेला पळते त्या दिशेला रामप्रभू सीतेसहित उभे दिसू लागले. सतीने घाबरून खाली बसली, डोळे झाकून घेतले, प्रणाम केला, माफ करा म्हणाली रामप्रभूंना, माझी चूक झाली, मला माफ करा. तेव्हा रामप्रभूंनी विचार केला, आता रोग नीट झालाय, संशय निघून गेला, रामप्रभू गायब झाले, अंतर्धान पावले. सती आता सावकाश पाऊल टाक निघाली भोलेनाथांकडे, पण विचार करते की आता भोलेनाथांना मी काय सांगू? त्यांनी तर मला एवढं समजावून सांगितलं, पण मी त्यांचं ऐकलं नाही. आता त्यांनी विचारल्यावर मी काय उत्तर देऊ, असं विचार करत करत आली भोलेनाथांपर्यंत. मग भोलेनाथांनी विचारलं, सती घेतलीस का परीक्षा? तर या ठिकाणी सती किती चुका करते बघा. पहिली चूक केली, रामकथेत बसून कथा ऐकली नाही, कथेचा अपमान केला. दुसरी चूक केली, रामावर संदेह घेतला. तिसरी चूक केली, पतीचं ऐकलं नाही. चौथी, रामाची परीक्षा घेतली. आणि आता फार मोठी पाचवी चूक करत आहे, पतीला खोटं बोलते. आणि तेही कोणत्या पतीला? जे त्रिकालदर्शी महादेव आहेत, ज्यांच्या नजरेतून काही सुटत नाही, ज्यांना सगळं ठाऊक आहे, भूत भविष्य वर्तमान सगळं ठाऊक, आणि त्यांना खोटं बोलते सती. सतीनं काय उत्तर दिलं? तुळशी बाबांनी फार सुंदर वर्णन केले. सती म्हणते, कछुन परीक्षा लीन गोसाई, कछुन परीक्षा लीन गोसाई.
कछु न परीक्षा लीन गोसाई.
कछु न परीक्षा लीन गोसाई, कीनु प्रणाम तुम्हारी ही नाही. की मी कुठलीही परीक्षाच घेतली नाही म्हणून उत्तर दिलं, खोटं उत्तर दिलं. भोलेनाथ म्हणतात परीक्षा घ्यायची नव्हती तर गेलतीस कशाला? सतीनं सांगितलं जसं तुम्ही प्रणाम केला तसं मी सुद्धा प्रणाम करून आले. महादेव म्हणाले मग जेव्हा मी समजावून सांगत होतो प्रणाम कर प्रणाम कर, तेव्हा प्रणाम नाही केला आणि परीक्षा घ्यायला गेलीस आणि प्रणाम करून आलीस, हे असं कसं घडलं? सती म्हणते जसं मी परीक्षा घ्यायला गेले ना तसं माझ्या लक्षात आलं की तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे आणि मग मी फक्त प्रणाम केला आणि वापस आले. सतीनं खोटं सांगितलं, महादेवांचं मन खूप दुखावलं, कारण महादेवांना सगळं ठाऊक आहे, त्यांनी ध्यानामध्ये सगळं पाहिलं होतं काय घडले. तर सतीनं काय केलं होतं तर सीतामातेचा वेश धारण केला होता. भोलेनाथांचं मन एवढं दुखलं की मी माझ्या पत्नीला माझ्या मातेच्या वेशात पाहिलं की आता मी सतीला पत्नी मानू शकत नाही, जिला मी मातेच्या वेशात पाहिलं तिला आता पत्नीचा अधिकार देऊ शकत नाही. भोलेनाथांचा संकल्प किती मोठा आहे बघा. असा संकल्प या दुनियेमध्ये फक्त भोलेनाथ करू शकतात, एवढी हिंमत कोणामध्येच नाही दुसऱ्या. भोलेनाथांनी सतीने फक्त सीताचा वेश धारण केला तर भोलेनाथांनी मनात संकल्प घेतला, आजपासून सती माझी पत्नी नाही, तिला मी पत्नीचा अधिकार देऊ शकत नाही, कारण तिला मी माझ्या मातेच्या वेशात पाहिले. बघा ना काय मोठा संकल्प केलाय, काय श्रेष्ठ विचार आहेत. म्हणून त्यांना देवांचा देव महादेव उगमनत नाहीत, त्यांचा त्याग सुद्धा तेवढा श्रेष्ठ आहे, संकल्पही त्यांच्यासारखा इतर कोणी करू शकत नाही. पण सतीला सांगितलं नाही, कारण आपल्या सत्य बोलण्याने जर समोरच्या माणसाचं मन दुखत असेल ना तर ते सत्य माणसाने बोलू नये, त्यापेक्षा मौन धारण करावं. भोलेनाथांनी मौन धारण केलं, काहीच बोलले नाहीत आणि कैलासावर आलेले आहेत. आणि कैलासावर आले, भोलेनाथांचं मन उदास झाले, दुःखी झाले. रामाचं चिंतन करत करत त्यांना ध्यान लागलं आणि समाधी लागली. शुकाचार्य सांगतात राजाला, राजा भोलेनाथांची समाधी अशी एक दोन दिवसाची नाही तर सत्याऐंशी हजार वर्ष त्यांची समाधी चालली आणि सती एकटीच कैलासावर इकडे तिकडे उदास फिरायची. कारण सतीला लक्षात आला होता प्रकार की काहीतरी यांनी मोठा संकल्प केलेला आहे, पण काय केलंय माहीत नव्हतं. आणि भोलेनाथ जसे सत्याऐंशी हजार वर्षांनी समाधीतून जागे झाले ना, जसं मी मगाशी सांगितलं की भोलेनाथ हे असे महापुरुष आहेत, एक क्षण सुद्धा वाया घालवत नाहीत. समाधीतून जागे झाल्याबरोबर रामनाम स्मरण करायला सुरुवात केली आणि सतीनं जसं स्वर ऐकला रामनामाचा, तिच्या लक्षात आलं की भोलेनाथ जागे झाले.
राम नाम शिव सुमिरन लागे, जाने हो सती जगत पती जागे. राम नाम शिव सुमिरन लागे, जाने हो सती जगत पती जागे. श्रीराम जय राम जय जय राम. सतींना जसं स्वर कानावर पडला रामनामाचा, लक्षात आलं भोलेनाथ समाधीतून जागे झाले. धावत आली, पळत आली आनंदात. पण जेव्हाही याच्या आधी पूर्वी जेव्हा भोलेनाथ समाधीतून जागे व्हायचे ना, तर सती समोर आली की सतीला एकतर मांडीवर बसवायचे, नाहीतर डाव्या बाजूला जागा द्यायची. कारण बायकोची जागा कुठं असते? ती अर्धांगिनी असते. धर्मपत्नीची जागा कुठं आहे? डाव्या बाजूला. एकतर डाव्या बाजूला बसायला आसन द्यायचे, नाहीतर मांडीवर बसवायचे. पण भोलेनाथांनी मनातून सतीचा त्याग केला होता, पत्नीचा अधिकार काढून घेतलेला होता. त्यामुळे भोलेनाथांनी ना मांडीवर जागा दिली ना डाव्या बाजूला जागा दिली, समोर बसायला सांगितलं. मग सतीच्या लक्षात आलं की यांनी माझा त्याग केलाय आणि समोर बसून रडायला लागली. कारण या जगामध्ये एका स्त्रीसाठी जर सर्वात मोठं दुःख आहे ना, ते म्हणजे पतीनं जर त्याग केला ना, सगळ्यात मोठं दुःख आहे. याच्यासारखं दुःख दुसरं नाही. सतीचं मन फार उदास झालं. भोलेनाथ त्या ठिकाणी समजावून सांगू लागले आणि त्या क्षणी आकाशातून दिव्य विमानं जाताना दिसू लागली. आणि तेवढ्यात तिथं नारद महर्षी आले. नारदांना सतीने विचारले, नारद महर्षी, हे जे दिव्य विमानं चाललेत आकाशातून, हे कुठं चाललेत? नारदांनी सांगितलं, माता तुम्हाला अजून माहीत नाही? अहो तुमच्या माहेरी यज्ञ ठेवला आहे तुमच्या वडिलांनी, फार मोठा यज्ञ आहे आणि तिथे सर्वांना आमंत्रण आहे. हे जे स्वर्गातले देव आहेत ना, दिव्य विमानात बसून तुमच्या माहेरी चाललेत यज्ञासाठी, पण बहुतेक तुम्हाला आमंत्रण दिसत नाही, तेव्हाच तुम्ही या ठिकाणी दिसताय. तुम्हाला आमंत्रण असतं तर तुम्ही तेव्हाच गेला असतात, असं नारदांनी सांगितलं. नारद निघून गेले. सती आता भोलेनाथांच्या मागेच पडली. स्वामी चला ना आपण, माझ्या माहेरी यज्ञ आहे. भोलेनाथांनी सांगितलं, सती आपल्याला आमंत्रण नाही तर आपण तिथं जाणं योग्य नाही. कारण काही ठिकाणी माणसाने आमंत्रण असेल तर तरच जावं. कुणाचा वैयक्तिक कार्यक्रम असेल, घरगुती कार्यक्रम, वास्तुशांती असेल समजा, कुणाच्या लेकराचा वाढदिवस असेल, कुणाचं लग्न असेल, साखरपुडा असेल, हे जे असे वैयक्तिक कार्यक्रम या ठिकाणी तुम्हाला बोलवलं असेल.